कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बा सर, आपल्याकडे मल्टीपर्पज पाने दोन आहे सर. हे दोन पाने घेतले म्हणजे शंभर पाने घ्यायची गरज नाही. कसे नाही का नाही, तुम्हाला इथं डायरेक्ट लाईव्ह डेमो दाखवणार. आता बघा, हा पट्टीपाना आहे तुमचा. हा पट्टीपाना जर याला चालला तर याला चालणार नाही. हा पाना यालाही चालतो, यालाही चालणार, यालाही चालतो, यालाही चालणार, यालाही चालतो, यालाही चालणार. याच्यापेक्षा मोठा नट आहे बत्तीसचा, बत्तीस पर्यंत काम करणार. हा झाला मोठ्याला, छोटा आहे तो छोट्याला. हा पाना यालाही चालतो, यालाही चालणार, यालाही चालतो, यालाही चालणार. याच्यापेक्षा बारीक नट आहे, एवढ्या बारक्या नटाला काम करतोय. हे दोन पाने घेतले म्हणजे एवढा पसारा घ्यायची गरज नाही. एवढा पसारा घेतलाय तुम्ही, घरचा नळ पाईप खोलत नाही. आपला पाना डायरेक्ट नळाला, गोल पाईपाला, रिंग पाईपाला डायरेक्ट बसतो. शेतामधला स्प्रिंकलर पाईप आहे, कपलिंग पाईप आहे, सगळ्याला. याला फक्त दीड इंच वस्तू लागतो, तो कुठेही ऍडजस्ट होणारा पाना आहे. याचं वजन बघा आणि क्वालिटी बघा सर. हे दोन पाने जर तुमच्या घरामध्ये असले सर, कोणाच्या दारात जायची गरज नाही. ज्या दिवशी पाना हरवला त्या दिवसाची गॅरंटी वॉरंटी संपली समजायची. याची ऑनलाईन दुकानात किंमत आहे सातशे बेचाळीस रुपयाला, इथं भेटतो तुम्हाला तीनशे रुपयाला.